माणसाला या माणसाला एकच नाद आहे पंढरी शेठ फडकेंचा बाकी कोण नाही आले आले शंभर रुपयाचे मालक आले
सरकार दादा
बाबा बाबा शेट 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 बघ शेट बघ
हे गेले. मित्रांनो स्वागत आहे तुमच्या अजून एक नवीन ब्लॉग मध्ये आता चाललोय आमचा प्लॅन ठरलाय बाबा फालुद्याला माझ्याबरोबर आहे दादा मोरे सागर विथ लखन आणि आमचे तात्या
तात्या
तात्या मित्र मंडळ
तात्या जरा नाराज आहेत तात्या जरा नाराज आहेत आमचे.
तात्यांना घेर पडे ना
तात्याला घेर पडा ना तात्याला काय होईल हा? शंभर रुपये पण दिला पन्नास रुपये पण दिला आणि प्रत्येक वेळी बोलतात गाडी माझी आहे गाडी मा- आणि एक किस्सा झाला हे थांबा हॅलो ऐका एक किस्सा झालाय
हे ते ते नाव बिव टाकू नको छोटी
नको नको नको
माझ्या मित्राचा थोडा थोडा जरा अपसेट आहे थोडा काहीतरी एक कारण आहे त्याच्या मागे एक लय मोठं कारण आहे तुम्हाला काय सांगू नाही शकत दोन चार दिवस झाला त्याच्यात थोडं मानसिक संतुलन बोलतात ना ते जरा बिघडलंय आणि मेन बात तो आजारी पण आहे
अपसेट आहे. मोठं षडयंत्र आहे. बिघडलं दादा
थांब थांब बोल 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 पप्या
आणि त्याच्यावर दोन शब्द पहुशाडे बोलतील
प्रभू शेठ बोला प्रभू शेठ बोला
आमचे तात्या सदम्यात गेलेले आहेत तर त्यांना सदम्यातनं बाहेर काढण्यासाठी आम्ही फालुद्याचं नियोजन केलेलं आहे
हा बरोबर वाढलंय आणि फालुदा स्पॉन्सर आहे सागर घोरपडे आणि लखन जाधव
शंभर रुपये फक्त देणार मी
फक्त शंभर शंभर रुपये
हा मग शंभर दोनशे रुपयामध्ये एक फालुदा येतो आणि खाणारे आम्ही फक्त दादा मोरे मी आहे आणि सागरच आहे.
आणि दादा मोरेने काजूकतरी आणली टिपटॉपची
आणि आमच्या दादा मोरेने एक सस्पेन्स आणले पण मी आता दाखवणार नाही तुम्हाला एंड मध्ये बघा दादा मोरेने किती भारी गोंडा चेहरा हा
ए ती टिपती दाख दाखव. हा हा हा.
काय
तू शंभर देणार
हा ठीक आहे तुम्हाला पाठव
हो शंभर देणार
मी शंभर देतो
आणि तू हा मग आकाश शंभर देल
हा एक फालुदा आला
नाही नाही का मी काहीच नाही देणार मी देणार नाही पैसे नाहीत माझ्याकडे मी उतरतो गाडीतून पाहिजे तर घरी जातो का
मग आकाश शंभर देल ना ए ए ओप्या आकाश शंभर देल ना
दादा शंभर दे
आ- अरे आकाश
तुझ्या आईला मिठाई पण मीच द्यायची भोसडी.
नाही आहे पैसे.
नाही नाही नाही
दादा शिव्या नको देऊ आई दादा मिठाई दिवाळीची आणि तुझ्या तर्फे आणली तू आमच्यातला एक
नाही नाही
दादा शंभर रुपये मागाशी मी ऐंशी रुपयाच्या आ, पानपुरीमध्ये काय बोललो का दादा
वरिष्ठ माणूस आहे
हा बघून घेतो
दादा त्या बॉम्बला ए बॉम्बला ते ना प- ह्याला पिझ्झाला लुटत होता बॉम्बला बिचाराने मी अडकवला त्या बॉम्बला वाचवला आणि हे खाल्ला काय मोमोज खाल्ले चिकन मोमोज माहितीये काय आम्ही
कुठे
कुठं कुठं
दादा शंभर दे दादा मन
आरसीडीच्या बाहेर
आरसीडीच्या बाहेर ना?
तुझं लय मोठं आहे शंभर दे मी शंभर देतो पप्पा शंभर देतो तीनशे रुपये झालेले आहेत आपण खायला जाऊ आता चारशेचं पेट्रोल टाकून तीनशे रुपये खायला जाऊ म्हणजे विचार कर आपण किती किती रिच रिच आहे आपण विचार करू मग काय तू
मग लवकर बोल दादा हे नाही नाही एक फालुदा बाद झाला आपल्याला चल एक फालुदा बाद चला
तुम्ही दोघांमध्ये दीडशे दीडशे घ्या हा एक फालुदा बस झाला
लाव ना सिपलापाशी गाडी
रेडी तू रेडी
हे बघा आता पैसे आहे
ए लखन ए लखन
ए तू रेडी
पैसे आता कोणी काय समजत नाही कोण काढतंय काय काढतंय आणि स्पॉन्सर सगळे शोधतायत.
एक काम करा ए तुमच्या तिघांमध्ये टॉस उडवा सीधी सिंपल बात
हा भाई ए लखन एक एक दोन ए निघाला काय
मी निघालो ऐक हे, मी निघालो मी निघालो मला टॉस दिसतो ना
कॉन्ट्रो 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 ए नाही नाही बाब्या ए नाही नाही तिघा सुटा तिघा सुटा
विषय नाही ऐक ना ऐक ना कॉन्ट्रोल ए बाबा, ए लखन ऐक कॉन्ट्रोलचा नाही विषय ऐक तू सुटेल आ, सागर सुटेल आणि आकाश सुटेल ए आकाश
माझा काय संबंध आहे? असं आम्ही
दादाला दादा दादाला संबंध नाही
सुट संबंध आहे काय सगळ्यांचा संबंध आहे सगळ्यांचा संबंध आहे ए
तिघा सुटा
मला मला खायचा नाही तुमच्या ज्याला खायचं त्यांनी सुटा
तिघा पण सुटा ए पण खायचं नाही आकाश काय तुझा संबंध नाही म्हणजे प्रत्येक हा?
मी देतो बाई सगळ्या वेळेस आपणच पुढे असतो मुलाखत
दादा बघ ना
कधी असतो
घ्या
कधी
कधी असतो
असतो
असतो कधी असतो
कधी कधी
असतो आता बोललो ना
बोल बोल हा बोल बोल बोल
कधी हा काय काय हा बोल
मित्राला गाडीतून खाली
ए बोल ए बोल हा
ए बोल हा बोल
मला
बोल हा बोल
ए बोल ना
लावडाला येणार
हा बोल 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 ना बोल
बोल अ, बोल तू हात कर हात कर हा, तू आपण आपण ह्याला गेलेलो कुठे गेलेलो माहितीये का अ, दादा नाराज होता त्या ब्लॉग मध्ये हा जा बडे याला तेव्हा लोकांनी आपल्याला एक शब्द दिलेला हा मी तो टाकेलच लखन बोलेला आपण जायचे कुठे सातारला हं.
ह्याला जेवायला बडे मियाला हा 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 हो शब्द माझ्याकडे व्हिडिओ व्हिडिओ माझ्याकडे व्हिडिओ आहे माझ्याकडे हो हा. साताऱ्याला काच फॉर्च्युनर घेऊन आला पण काही त्याला प्रॉब्लेम आले तो गावी गेला नाहीतर मला वाटतं त्याने घेऊन गेला असता तो गाडी फॉर्च्युनर तू घेऊन गेला असता बाबा चालेल.
हं. हा आता ऐके कामावरून आलाय बॉडी गार्ड
सपोर्ट होत नाही की सबको
आणि दादाला आमच्या फुगा घेऊन द्यायचंय
झाला एक फुगा दादा
ए राईट राईट
दोन बॉडी गार्ड आहेत माणसाला या माणसाला एकच नाद आहे पंढरी शेठ फडकेंचा बाकी कोण नाही आले आले शंभर रुपयाचे मालक आले
सरकार सरकार
बाबा शेड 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 बघ शेड बघ
हे घे. काही मेनू कार्ड आहे बाबा फालुद्याचा सागर शेठ ठरवा कोणता घ्यायचा हे मिल्कशेक आहे भाई मिल्कशेक नाही घ्यायचा
मँगो मिल्कशेक आहे मिक्स एक एक मिक्स आईस्क्रीम घेऊया मिक्स आईस्क्रीम फालुदा आणि पप्प्या दुसरा कुठला घेऊया
फालुदा आहे कोणते आपला को- आपला बजेट लय कमी आहे त्यामुळे तू स्वस्तवाला बघ जरा.
शंभर शंभर वाले बघ
एक मिक्स एक मिक्स आईस्क्रीम आईस्क्रीम
फालुदा आला शेवटी फालुदा आला
और एक स्पून घे स्पून घे ना अजून एक.
दोन एक दोन तीन मनाला शांती टू सेव्हन्टी रुपीज
लखन प्रमोद जाधव जाधव
मी नाही खाणार मी नाही खाणार दोन महिन्यानंतर एक
बोल ना
दोन महिन्यानंतर.
स्पेशल गिफ्ट आणलं मग ए दिवाळीचा गिफ्ट आणला दिवाळीचा गिफ्ट आणला
दिवाळीचा गिफ्ट दिवाळीचा गिफ्ट दिवाळीचा गिफ्ट
दिवाळी स्वीट्स
दिवाळीचा गिफ्ट आणला बाय
स्वीट्स आणले
इकडे इकडे इकडे
मी खोलले
जरा जरा हात काढ जरा बघून ये.
काय ते बॅग आणले शंभर रुपयाची काय
हे.
खोला तर व्यवस्थित एकदम
ओ हो माय गॉड आपल्या
अरे
ना नाव
मित्र नको नको नाव ना आपल्या मित्राने टिपटॉप लागायची
टिपटॉप फेमस
फेमस
फेमस आणले दादा खोल.
दादा धन्यवाद आणल्याबद्दल
कुठून आहे कुठून खोले का?
टेप काढ पहिले टेप काढ टेप असेल
हो हो दादा कडक आपल्या सगळ्या व्ह्युअर्सला सबस्क्रायबरला ही आमच्यातर्फे काजू कतली आहे.
आह. अ. काजू कतली कतली कतली
सगळ्यांनी खावा काजू कतली कतली सगळ्या जे आहे ते जे आहे ते कतरी की कतली ते तुम्ही विचार करा आणि तुम्हीच खावा
काजू कतरी
सातारचा प्लॅन ठरलेला पण आता हा नखरे करतोय हा बोलतोय हा बोलतोय कधी जायचं तू कधी बोलतोय
बोल आमचा
शुक्रवार रात्री
आणि तुझं काय म्हणणं आहे?
सॅटर्डे नाईट
हा तुझं काय म्हणणं आहे?
सॅटरडे नाईट
आणि तुझं काय म्हणणं आहे रे
कधी पण चला.
हे बोला लवकर काय करायचं ते? ए दादा त्यासाठी खास डिस्कशन आहे लवकर बोल
शनिवारची रात्र.
शनिवारी रात्री फिक्स ए तुझं काय म्हणणं आहे?
सॅटर्डे नाईट
ए तू
मी फ्रायडे नाईटला निघेन माझं मी तुम्ही या
आणि मग ए तू
कधी पण बोललो ना कधी पण चला.
हा बे ए सॅटर्डे नाईटला जाऊया मग
आपण चौघं झालो मग तू मी तू मी.
हा हा ए मग Saturday fix Saturday fix Saturday fix ए जा- आका सॅटर्डे फिक्स ना चला झाला आमचा फायनल डिसिजन.
मग आपण तू पण ये. फिक्स ए ऋषी, चल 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 गाडी काढ.